नमस्कार मित्रांनो, शिवा पुढील भागामध्ये शिवाच्या बोलण्यावरून सगळे वारकरी आलेले असतात. भाऊ म्हणतात, शिवा मला तुझी आयडिया खूप आवडली बरं का. ज्यांना दिंडीला जाता आलं नाही त्यांनी इथे भजन करायचं. सीता यांच्या फराळाची सोय केली ना? सीता म्हणते हो. उर्मिला म्हणते नियमाप्रमाणे सगळ्या वारकऱ्यांच्या पायावर पाणी घालावं लागेल. आता सीताई, उर्मिला आणि शिवा सगळ्यांच्या पायावर पाणी घालतात. भाऊ म्हणतात कीर्ती. कीर्ती म्हणते मी. ते म्हणतात हो तूच. ती सुहासला मोबाईल देत म्हणते धर ना रे, बघतोस काय? ती जाते आणि सगळ्यांच्या पायावर पाणी फेकते. सीताईला म्हणते बघितलं ना कशी मनमानी करतात. सीताई म्हणते ते काही असू दे, तू आत्ता गोंधळ घालायचा नाही, वारकऱ्यांचं व्यवस्थित होणार. आता कीर्तीला खूप राग येतो. भजन सुरू होतं आणि सगळे नाचण्यात अगदी मग्न होतात. कीर्तीवर जाते आणि खाली बघते ते शिवा नाचत असते. आता कीर्ती वरून झाडाची कुंडी ढकलते. तेवढ्या शिवाचं लक्ष जातं, कुंडी खाली येत असते. ती सायलेन्सरला पटकन ओढते. कुंडी खाली पडते, सगळेच घाबरतात. सीताई ओरडते, कुणी पाडली कुंडी? सगळे असतात पण कीर्ती नसते. लक्ष्मण म्हणतो घाबरू नका, पाण्यापावसाचे दिवस आहे, वाऱ्याने पडली असेल. भाऊ म्हणतात चला आतमध्ये पूजा करूया. सगळे आत जातात, पूजा सुरू होते. शिवा म्हणते अजून काही पाहिजे का? ते म्हणतात नको. कीर्ती आणि सुहास मागे उभा असतात. शिवा कीर्तीकडे जाते आणि तिचा हात पिरगळते. कीर्तीचा आवाज निघणार तेवढ्या शिवा म्हणते हळूहळू, नाहीतर तू केलेलं कांड सगळ्यांसमोर येईल. आता तुला शेवटचं सांगते, तुला माझ्याशी प्रॉब्लेम आहे, ठीक आहे, पण माझ्या माणसांना काही झालं ना. अजून हात पिरगळत म्हणते गाठ माझ्याशी आहे आणि आज तर एकदम खालच्या पातळीला उतरली. लाज नाही वाटत? नशीब त्यांना काही झालं नाही. झालं असतं ना तर हा कुंडी फेकणार हात आहे ना, मुळात सकट उपटला असता. लक्षात ठेवायचं. आता मात्र सुहास पण खूप घाबरतो आणि कीर्तीला वाचवायचं सोडून स्वतःला वाचवतो. शिवा म्हणते आज आपल्याकडे माऊलीची सेवा आहे. भाऊ, काका, सीताई सगळ्यांची श्रद्धा आहे. त्यांच्या श्रद्धेला धक्का नाही द्यायचा मला. लक्षात ठेवायचं. पण शिवाच्या गँगशी पंगा. हात ओढत म्हणते तर होईल दंगा. तिचा हात झटकते. सीताई म्हणते तुम्ही दोघी तिकडे काय करता? शिवा म्हणते मी त्यांना सांगतच होते, तुम्ही पण या ना. सुहास शिवाकडे बघून हसत म्हणतो हो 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 चला चला. कीर्तीला खूप राग येतो, ती हात दाबत असते. सुहास म्हणतो चल चल बसूया. आता पुन्हा भजन होतं आणि शिवाचं सगळे कौतुक करतात.
त्यांना फराळ देण्यासाठी शिवा किचनमध्ये जाते. सीताई म्हणते, शिवा तू आज जे काय केलं ना ते चांगलंच केलं, उत्तम केलं, त्याबद्दल माझं काहीच म्हणणं नाही. खरं तर ते पुण्याचंच काम आहे, देवाची सेवा झाली आणि आपल्या घराला वारकऱ्यांचे पाय लागले. शिवाला खूप आनंद होतो. ती म्हणते, मला माहीत होतं यासाठी तुम्ही मला कधीच नाही म्हणणार नाही. सीताई म्हणते, विचारलं असतं तर नाही म्हणलेच नसते, पण तुम्हाला विचारलंच नाही आणि ते मला अजिबात आवडलं नाही. त्या नादामध्ये दूध उतू जातं. सीताई ओरडायला लागते. कीर्ती येते आणि म्हणते, काय झालं? सीताई म्हणते, कीर्ती अजिबात नाही या, आधीच हिने काम वाढवलंय. कीर्ती म्हणते, बापरे केवढं दूध सांडलं, म्हणजे तुझ्यात आज पण सुधारणा नाही आहे. सीताई म्हणते, कीर्ती तू मदत कर. ती म्हणते, मी? उर्मिला म्हणते, सीताई शिवाला एक चान्स दे ना. ती म्हणते, ठीक आहे, दे तिला काहीतरी काम. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.